एक असतात आणि आपल्या जड सविस्तरपणे आपल्या मुद्द्यांसंदर्भात चर्चा झाली आणि सविस्तर मांडणी केल्यानंतर त्यांनी शिंदेसाहेब आणि कृती समिती यांना अवगत करून दिलं की माझ्याकडून जे जे काही पाठपुरावा पॉझिटिव्ह आहे तो नक्कीच मी 100% मुख्य औद्योगिक संबंध अधिकारी आणि मुख्य कार्यालय यांना मी करणार आहे. कारण साहेबांनी सांगितलं की जळगाव हे आपलं एक ते आपल्याकडे पाहुणे म्हणून आज आपण इथून त्यांची पूर्ण टीम आणि आपल्या कृती समितीच्या माध्यमातून माननीय सी साहेबांना भेटायला गेलो होतो. परंतु सी साहेब दौऱ्यावर आहे. मला वाटतं ते आपल्या धुळ्याला इथं कुठेतरी वसुली संदर्भात किंवा मीटिंग संदर्भात गेलेले असल्या कारणामुळे त्यांची काही आपल्यासोबत भेट झाली. सुभाषबारे, महाराष्ट्र राज्य वीज लाईन स्टाफ बचाव कृती समिती तसेच महाराष्ट्र राज्य लाईन स्टाफ प्रतिनिधी म्हणून आम्ही ह्या महावितरण कंपनीमधील कार्यरत 28,000 कर्मचारी, लाईन स्टाफ कर्मचारी यांचे वर्षानुवर्षापासूनचे जे ज्वलंत आणि प्रलंबित दीर्घकालीन प्रश्न आहेत, मागण्या आहेत, त्या आजपर्यंत कुठेही सोडवल्या गेलेल्या नाहीत. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील लाईन स्टाफ एकत्र येत मागील 3 महिने 14 दिवस, जवळजवळ 3.5 महिन्यापासून आंदोलन करीत आहे. या आंदोलनामध्ये एकूण 8 टप्पे होते, त्यातील 7 टप्पे पूर्ण झालेले आहे आणि प्रशासनासोबत सदरील मागण्यांसंदर्भात वेळोवेळी चर्चा करूनही अद्यापपर्यंत आमचे जे काही महत्त्वपूर्ण प्रश्न होते, लाईन स्टाफची कर्मचाऱ्यांची स्वतंत्र वेतन श्रेणी, वर्ग 3, वर्ग 4मधून वर्ग 3मध्ये वर्गीकरण करणं, लाईन स्टाफ बांधवांचे कामाचे तास, कामाचे स्वरूप निश्चित करणं, अद्ययावत सुरक्षा साधनं पुरवणं, तसेच वसुली ही सांघिक स्वरूपाची असून त्या वसुली संदर्भात योग्य ते परिपत्रक निर्गमित करणे, अशा विविध मागण्या घेऊन आम्ही प्रशासनासोबत मागील 3.5 महिन्यापासून पत्रव्यवहार करीत आहोत. परंतु आंदोलनाचे 7 टप्पे झाल्यानंतरही आम्हाला अशी प्रशासनाकडून ठोस आमच्या मागण्यांवर कोणताही निर्णय झालेला नसल्या कारणाने आज 16 ठरलेल्या तारखेप्रमाणे आणि भारतीय संविधान लोकशाही मार्गाप्रमाणे आम्ही काल 16 तारखेपासून आमरण उपोषणाचा अवलंब मार्गीला आहे आणि ती वेळ आमच्यावर आज प्रशासनाने आणलेली आहे. म्हणून आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही आपणास विनंती करतो की आपण ह्या आमच्या मागण्या सोशल मीडियाच्या माध्यमात, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून त्यांना वाचा फोडावी आणि आमच्या ह्या मागण्या मंजूर होतील आणि प्रशासन त्याची तात्काळ दखल घेऊन आमचे जे उपोषणाला बसलेले आमचे उपोषणकर्ते बांधव आहेत त्यांच्याही कुठेतरी जीवाला धोका व्हायला नको, म्हणून यासाठी प्रशासन तात्काळ दखल घेऊन त्या मागण्या पूर्ण करतील अशी मी आपल्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त करतो. Thank you.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.